नमस्कार, आजच्या सत्यघटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. अहमदाबाद येथील भाविकचे लग्न रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाले. 2 दिवसांनी पत्नी माहेरी गेली. त्यानंतर 2 दिवसांनी तो तिला आणण्यासाठी गेला. मात्र तो सासरवाडीत पोहोचलाच नाही. वाटेतच तो गायब झाला. लग्नानंतर अवघ्या चौथ्या दिवशी तो बेपत्ता झाल्याने एकच खळबळ माजली. त्याच्या घरी सासरवाडीत दुःखाचा डोंगर कोसळला. पण या सगळ्यात त्याची नवविवाहित पत्नीच्या चेहऱ्यावर मात्र दुःख दिसत नव्हते. लग्नानंतर अवघ्या चौथ्या दिवशी ती विधवा झाली होती. पण तिला याचे काहीच वाटत नसल्याने पाहून पोलिसांना संशय आला. मग मात्र पोलिसांनी तिलाच तपासाच्या केंद्रस्थानी ठेवले आणि तपास सुरू झाला. अचंबित करणारे सत्य उघडकीस आले. अहमदाबाद येथील भाविक या तरुणाचे स्थळ पसंत केले आणि पायलच्या घरात लगबग सुरू झाली. कारण मुलीचे लग्न थाटामाटात लावून देण्यासाठी तिचे पालक, नातेवाईक तयारी करत होते. लगीनघाई सुरू झाली होती, पण पायलच्या चेहऱ्यावर मात्र नाराजी दिसत होती. तिच्या घरातील लोकांच्याही लक्षात ही बाब आली, पण ते काय तिच्या मनासारखे करण्यास तयार नव्हते. त्यासाठीच त्यांनी अत्यंत तातडीने हे लग्न ठरवले होते. भाविक चांगल्या घरातील मुलगा आहे, आम्ही तुला भल्याचाच विचार करतो, तू आपला संसार चांगला कर, असं तिला घरचे समजावून सांगत होते. ती फक्त ऐकत होती, तिला काही सुचत नव्हते. तिच्या मनात वेगळेच वादळ उठले होते. त्याचे कारण होते तिचा मामेभाऊ कल्पेश. ती शाळेत शिकत होती. तारुण्याची चाहूल तिच्या तन्मनाला लागली होती. नाजूक कोवळ्या देहावर जवानीच्या खुणा दिसू लागल्या. त्यामुळे तिच्या मनात एक वेगळाच फेर सुरू होता. पुरुषी देहाबद्दल आकर्षण वाटू लागले. तिचा मामेभाऊ कल्पेश तर आडदांड होता, बिनधास्त स्वभावाचा, धाडशी होता. तो कोणालाही भीत नव्हता. त्याच्या या रांगड्या स्वभावामुळे तो तिला आवडत होता. त्याच्या मनातही पायलबद्दल आकर्षण निर्माण झाले होते. अलीकडे त्यांचे जाणे येणे वाढले होते. त्याला तिला बघितल्याशिवाय चैन पडत नव्हती. तिलाही त्याला पाहण्याची, त्याच्याशी बोलण्याची इच्छा असायची. नवथर तारुण्याच्या उंबरठ्यावर त्या दोघातील जवळीक वाढत गेली. दोघातील नातेसंबंधांमुळे आणि ते वयाने लहान असल्यामुळे कोणाला काही शंका येण्याचे कारण नव्हते. पण अलीकडचा काळ खूपच बिघडला आहे. कोवळ्या वयातील मुलांच्या मनात सुद्धा वासनेचा धिंगाणा सुरू असल्याचे चिंताजनक चित्र पाहायला मिळते. कल्पेशच्या मनातही पायलच्या देहाचे विचार फिरू लागले. सहजगत्या स्पर्श करणाऱ्या कल्पेशचे हात आता तिच्या शरीरावर सर्वत्र फिरू लागले. तिच्या वेगवेगळ्या अवयवाला त्याच्या स्पर्शाने ती संकोचत होती. पण नंतर तिलाही तो स्पर्श हवा हवासा वाटू लागला. तिचा प्रतिसाद मिळू लागला. तसा त्याने पुढचा डाव खेळायला सुरुवात केली. ती त्यासाठी तयार होती. पाहता पाहता ते शरीर संबंधापर्यंत पोहोचले. कोवळ्या वयातच त्यांनी शरीरसुखाचा आनंद लुटला. मग त्याशिवाय दुसरे काही सुचेनासे झाले. संधी मिळेल तेव्हा ते शरीरसुखाचा आनंद लुटू लागले.
नात्यातच चोरीछुपे सुरू असलेला हा खेळ इतरांच्या लक्षात येण्यास खूप वेळ निघून गेला. 4-5 वर्ष त्यांच्यातील संबंध सुरू होते. त्यांनी आता लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. अखेरीस हे प्रकरण जेव्हा त्या दोघांच्या घरात समजले तेव्हा दोन्ही घरातून विरोध झाला. कोणत्याही परिस्थितीत नातेसंबंधात लग्न करू देणार नाही असा पवित्रा घरच्यांनी घेतला. एखादा चांगला बघून पायलचा विवाह करून द्या असा सल्ला नातेवाईकांनी दिला. पायल आता 23 वर्षाची होती. तिचे शिक्षणसुद्धा पूर्ण झाले होते. ती दिसायलाही सुंदर होती. त्यामुळे तिच्यासाठी स्थळ शोधताना फार वेळ घालवावा लागला नाही. नातेवाईकांच्या ओळखीतून भाविकचे स्थळ तिला आले. भाविक 24 वर्षाचा होता. एक रुबाबदार तरुण होता. चांगल्या घरातील सुशील तरुण असल्याने पायलच्या घरच्यांनी लगेच संमती कळवली. भाविकलाही पायल आवडली होती. दोन्ही परिवारातील लोकांनी पसंती कळवल्यानंतर लग्न ठरले. भाविक खुशीत होता. तो आपल्या होणाऱ्या बायकोला म्हणजे पायलला मोबाईलवर कॉल करत असे. तेव्हा पायल त्याच्याबरोबर प्रेमाने बोलत होती. आपल्या मनात काय चालू आहे याचा थांगपत्ता तिने त्याला लागू दिला नव्हता. तर तिकडे कल्पेश तिला लग्न न करण्याबाबत विनवण्या करत होता. तू त्याला नकार दे, आपण लग्न करू असं कल्पेश म्हणत होता. तिलाही कल्पेशसोबत लग्न करायचे होते, पण पालकांच्या विरोधात जाण्याची तिची तयारी नव्हती. तू माझ्या घरच्यांना समजावून सांग असं ती कल्पेशला सांगत होती. तिचे पालक ऐकणार नाहीत आणि तिचा हात आपल्या हातात देणार नाहीत हे कल्पेशला माहीत होते. त्यामुळे तो पायलकडे तगादा लावत होता, तू नकार दे असं सांगत होता. पण तिने तसे केले नाही. अखेर पायलचे भाविकसोबत लग्न झाले. नटून थटून नवरी बनून पायल लग्नात मिरवली. त्यावेळी तिचा प्रियकर तिचा मामेभाऊसुद्धा लग्नात मिरवत होता. भाविकसोबत सात फेरे घेताना तिची नजर प्रियकर कल्पेशवर होती. तोही तिच्याकडे हताशपणे पाहत होता. लग्न झाले, तिच्या पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. आता ती आपल्या संसाराला लागली म्हणजे पुन्हा काही अडचण येणार नाही असं त्यांना वाटत होतं. 2 दिवशी सासरी राहिल्यानंतर रिवाजाप्रमाणे ती माहेरी आली. तेव्हा कल्पेशही घरी होता. त्याने तिला गाठले, मला तुझ्याशिवाय राहवत नाही, तू मला सोडून गेलीस तर मी जीव देईन असं तो तिला म्हणत होता. पायल म्हणाली, माझं लग्न झालं आहे, नवरा जिवंत आहे, तोवर मला काही तुझ्याकडे येता येणार नाही. मग मात्र कल्पेशने मनाशी एक वेगळीच खूणगाठ मारली. कोणत्याही परिस्थितीत मी तुला दुसऱ्याची होऊ देणार नाही, माझ्यापासून तुला हिरावून घेणाऱ्याचा मी जीव घेईन असं तो म्हणाला. तेव्हा तिनेही त्याला मिठी मारून होकार दिला. आता पायल आणि कल्पेश यांनी भाविकचा अडसर दूर करण्याचा प्लॅन आखला. 2 दिवस माहेरी राहिल्यानंतर भाविक तिला नेण्यासाठी येणार होता. तो तिला घेऊन जाण्यासाठी घरातून बाहेर पडेल पण तिच्या घरापर्यंत येणार नाही असा प्लॅन कल्पेशने आखला. त्यात पायलने साथ दिली. तसंच कल्पेशने 2 मित्रांना यामध्ये सहभागी करून घेतले.
भाविक घरातून बाहेर पडला तेव्हा त्याने मोठ्या खुशीत पत्नी पायलच्या मोबाईलवर कॉल करून तुला न्यायला येत आहे असं सांगितलं. तो ॲक्टिवा या दुचाकीवरून येत आहे, तो एकटाच आहे ही माहिती पायलने कल्पेशला दिली. तसा कल्पेश आणि त्याचे साथीदार तयार झाले. ते कार घेऊन रस्त्यावर उभे राहिले. भाविक आपल्याच विचारात निघाला होता. वाटेत अचानकपणे एक कार त्याच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेने तो खाली पडला. त्याचवेळी कारमधून दोन तरुण उतरले. त्यांनी भाविकला धरले आणि कारमध्ये कोंबले व सुसाट वेगाने कार निघून गेली. अपघात झाला म्हणून जमलेल्या लोकांनी काही कळण्यापूर्वीच अपघातातील तरुणाचे अपहरण झाले होते. तिकडे भाविक हा पत्नीला घेण्यासाठी येणार होता, पण तो सासरच्या घरी पोहोचला नाही. त्यामुळे सासरच्यांनी भाविकच्या वडिलांना फोन करून जावई भाविक अजून आले नाही अशी विचारणा केली. हे ऐकून भाविकचे कुटुंबीय बुचकळ्यात पडले, कारण तो तर कधीच घरातून गेला होता. तो घरातून गेला आणि सासरवाडीत पोहोचला नाही ही बाब लक्षात आल्याने त्याच्या घरातील तसेच सासरवाडीतील लोक मनातून घाबरले. ते त्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडले. सासरच्या लोकांनी भाविकचा शोध घेतला असता त्याची ॲक्टिवा दिसली. जवळच चौकशी केली असता इनोव्हा कारमधून आलेल्या तिघांनी भाविकला उचलून नेल्याचे समजले. त्यांनी ही माहिती भाविकच्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर भाविकच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केला. लग्नानंतर अवघ्या 4 दिवसातच भाविकचे अपहरण झाले होते. या प्रकरणाशी कुठेतरी त्याच्या नवविवाहित पत्नीचा संबंध असू शकतो असा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी सुरू केली तेव्हा सर्वच नातेवाईकांना नवल वाटले, कारण हे लग्न नातेवाईकांनी ठरवले होते, रीतिरिवाजाप्रमाणे केले होते. लग्नाआधी भाविक आणि पायल याची साधी ओळखसुद्धा नव्हती. लग्न होऊन फक्त 4 दिवस झाले होते. त्यामुळे तिच्या गायब होण्याच्या मागचे कारण ती असू शकते असं कोणालाच वाटत नव्हतं. पण तरीही पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली. भाविक तिला नेण्यासाठी येणार होता हे तिला माहीत होते. त्याने येण्याआधी तिला कॉल केला होता. तेव्हा त्या दोघात काय बोलणे झाले याची माहिती पोलिसांनी घेतली. पोलिसांच्या प्रश्नांना उत्तरे देताना तिची भंबेरी उडाली. ती घाबरून नाही तर काहीतरी लपवण्याच्या प्रयत्नात आहे हे पोलिसांच्या लक्षात आले. तेव्हा पोलिसांनी अधिकच सखोल चौकशी सुरू केली. भाविकच्या कॉलनंतर तिने कोणाला कॉल केला होता याचे उत्तर देताना तिने सत्य सांगितले. तिने कल्पेशला फोन करून भाविकचे लोकेशन कळवल्याचे तिने कबूल केले. कल्पेशनेच साथीदाराच्या मदतीने भाविकचा खून केल्याचे उघड झाले. पोलिसांनी तातडीने कल्पेशला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा कल्पेशने सांगितले की त्याला गाडीत बसल्यावर त्याचा गळा आवळून हत्या करण्यात आली. तो सापडू नये, या खुनाला वाचा फुटू नये, पुरावा मागे राहू नये म्हणून भाविकचा मृतदेह नर्मदा कालवद्यात फेकून दिला. भाविकच्या अपहरण आणि हत्येप्रकरणी पोलिसांनी कल्पेश आणि त्याच्या 2 साथीदारांना अटक केली असून पायललाही ताब्यात घेऊन चौकशी केली आहे. लग्नानंतर अवघ्या चौथ्या दिवशी त्याचा जीव घेणाऱ्या पत्नीबद्दल संताप व्यक्त करत आपल्या मुलीचे प्रेमप्रकरण माहीत असूनसुद्धा केवळ आपल्या अब्रू वाचावी या भ्रामक कल्पनेने तिच्या पालकांची तिचे दुसरीकडे लग्न लावून दिले. त्यामध्ये नाहक एका निष्पाप तरुणाचा बळी केला. धन्यवाद.